जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है अशी आर्त साद घालून मायलेक आणि पितृसंस्कृती जपणाऱ्या विविध हिंदी आणि मराठी भजनांच्या माध्यमातून कोपरीतील चैत्र नवरात्र उत्सवात काल रात्री भक्तिमय आणि प्रसन्न वातावरणात माता की चौकी हा सिंधी भजन संध्येचा कार्यक्रम पार पडला. देवीची सागर संगीत महाआरती करण्यात आली. यावेळी लता शिंदे, शिवसेनेचे पदाधिकारी प्रकाश कोटवानी आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी आणि भाविकही उपस्थित होते. ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील संत तुकाराम महाराज मैदानात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवामध्ये सहस्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञ सुरू आहे. दररोज शेकडोच्या संख्येनं भाविक येथे दर्शन आणि भंडाऱ्याचा लाभ घेत आहेत. या महायज्ञाच्या पाचव्या दिवशी उल्हासनगर येथील कलापथकानं माता की चौकी कार्यक्रम सादर केला. श्री गणरायाचं स्तवन करून प्रारंभ झालेल्या या माता की चौकी भजन संध्येत देवी मातेच्या उदो उदोसह शिवशंकर भोलानाथ तसंच भगवान झुलेलाल यांच्या भजनांना असंख्य भाविकांनी भक्तिपूर्ण दाद दिली. सहस्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाच्या निमित्तानं मातेचा विशेष दरबार सजवण्यात आला होता. माता की चौकी या कार्यक्रमात प्रत्येक भजनावर वातावरण प्रसन्न होऊन भाविकांकडून माताराणीचा जय जयकार केला जात होता. अनेक भाविकांनी तर तल्लीन होत सभा मंडपात ठेकाही धरला. खंडेरायाच्या लग्नाला एकविरा आई तू डोंगरावरी, लल्लाटी भंडार आई भवानी तुझ्या कृपेने, जयदेवा श्री गणेशा यांनाही भाविकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. माताराणी कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्र उत्सव गेल्या अनेक वर्षापासून दिघे साहेबांचं निधन झाल्याच्या नंतर एकनाथ शिंदे साहेबांनी हा उत्सव हातात घेतला. त्यापासून ह्या कोपरीमध्ये नवचैतन्य आणि लोकांच्या निरोगी आरोग्यासाठी हे महाचंडी यज्ञ इथे आयोजित केला. हा करण्याचा उद्देश एवढाच होता शिंदे साहेबांचा की इथल्या नागरिकांना, माझ्या मतदारांना, आमच्या शिवसेनेला चांगलं निरोगी आरोग्य लागो, त्यांच्यामध्ये भरभराटी येवो आणि उत्तम आरोग्य सगळ्यांचं राहावं याकरता ह्या उत्सवाची दिघे साहेबांच्या नंतर उत्सवाची पूर्ण जबाबदारी शिंदे साहेबांनी केली. आणि या उत्सवामध्ये आमचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी तन मन धन स्वतःहून पुढाकार घेतात आणि जे पडेल ते काम स्वीकारतात आणि काम करण्याची तयारी दाखवतात. त्याच्यामुळे शिंदे साहेबांनाही काहीही इथे बघायला लागत नाही, एवढे का तत्पर आमचे पदाधिकारी आणि सर्व कार्यकर्ते आहेत.
वेगवेगळे मान्यवर येत असतात, वेगवेगळे कार्यक्रम असतात रोज.
दरवर्षी या उत्सवाला आमदार आता शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा अनेक मंत्री ह्या उत्सवाला येऊन भेट देत होते, आईचं दर्शन करायला येत होते, आंबे मातेचं दर्शन करायला येत होते. आणि मग कार्यक्रमाच्या निमित्ताने 9 दिवस ठाणेकर नागरिकांना म्हणा, कोपरीकर नागरिकांना म्हणा, एक आनंदाचा उत्सव असतो. त्याकरता मग कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे 9 दिवस चांगल्या पद्धतीने मध्यात मारवाडी लोकांसाठी कार्यक्रम असतो, राजस्थानी लोकांसाठी एक असतो, मराठी लोकांसाठी 2-3 कार्यक्रम त्यांच्यासाठी असतात, सिंधी लोकांसाठी एक त्यांचा एक कार्यक्रम असतो. असे विविध घटकातील लोकांसाठी हा एक चांगला सांस्कृतिक कार्यक्रम इथे देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
भव्य दिव्य देखावा आहे, भंडारा बरेच जण लाभ घेतात. काय
बरोबर आहे तुमचं म्हणणं. दरवर्षी भारतामध्ये जी देवस्थानं आहेत, जी प्राचीन काळातील मंदिरं आहेत, त्या प्राचीन काळाच्या मंदिराचा देखावा या कोपरीकरांना बघता यावा, तिथे जाऊन बघताना येत नाही, परंतु इथे शिंदे साहेब तो देण्याचा प्रयत्न, पुरेपूर प्रयत्न करतात. त्याच्यामुळे त्याची प्रचिती लोकांना आलेली दिसते.
भंडाराही फार मोठ्या प्रमाणात असतो, फार गर्दी असते.
भंडारा शिंदे साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आताचे, यांचं नेहमीच एक वचन राहिलेलं आहे की भुकेलेलं अन्न मिळायला पाहिजे. आणि जेव्हा आपण दान धर्म करतो तेव्हा अन्नदान हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ दान असतं. म्हणून हे दोन्ही वेळेस, सकाळी दुपारी आणि संध्याकाळी रात्री एक महाप्रसादाचा आपण वाटप करत असतो. त्याच्यामध्ये मग अन्न जे असतं ते परिपूर्ण अन्न आपण देण्याचा प्रयत्न करतो. शिंदे साहेब त्याच्यासाठी परिपूर्ण काळजी घेतात की कार्यक्रमाला म्हणजे कार्यकर्त्यांना ते आवर्जून सांगतात की कोणीही इथून उपाशी जाता कामा नये, त्याने या छत्राचा लाभ घेतलाच पाहिजे.
राज्यभरात परिवहन विभागाच्या जिथे जिथे जमिनी आहेत त्या बहुतेक जमिनींवर अतिक्रमण झाले. ते अतिक्रमण काढून टाकून तेथे कुंपण भिंत घालावी तसंच नामफलक लावण्यात यावेत असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन विभागाला दिले आहेत. त्यांनी परिवहन आयुक्त कार्यालयात बोलवलेल्या परिवहन विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी परिवहन आयुक्त विवेक भीमनवार आणि सर्व वरिष्ठ उपस्थित होते.
राज्यभरात ठिकठिकाणी परिवहन विभागाची जमीन असून त्या जमिनींवर कित्येक वर्षांपासून अनधिकृत अतिक्रमण झालेलं दिसून येत असल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. याबाबत स्थानिक अधिकाऱ्यांनी सर्वेक्षण करून या जमिनी अतिक्रमणमुक्त करून आपल्या ताब्यात घ्याव्यात, तिथे कुंपण भिंत करावी, तसंच आपल्या विभागाचा नामफलक प्रदर्शित करावा आणि यापुढे त्या ठिकाणी अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घ्यावी, असंही सांगितलं. या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांच्या कार्याचं मूल्यमापन करणं, अकार्यकारी पदाची निर्मिती करणं, वायुवेग पथकाचा दैनंदिन अहवाल मागून घेणं, मोटर वाहन अधिकाऱ्यांच्या पदनामसह कर्तव्य आणि जबाबदारी निश्चित करणं, विधी व सल्लागार पदाची निर्मिती करणं, महसूल वाढवणे अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. 2023 पासून परिवहन विभागाच्या विविध पदांच्या बदल्या या ऑनलाईन पद्धतीने होत आहेत. यामध्ये मानवी हस्तक्षेपाला कोणतीही संधी नाही. यापुढे देखील या ॲपमध्ये आवश्यक त्या सुधारणा करून होणाऱ्या बदल्या अत्यंत पारदर्शक होतील याबाबत दक्ष राहावे. तसंच अधिकाऱ्यांच्या बरोबरच लिपिक पदाच्या देखील बदल्या या ॲपद्वारे होतील असे निर्देशही प्रताप सरनाईक यांनी यावेळी दिले. आनंददिघे चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना नेते तथा माजी खासदार राजन विचारे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्याच्या जांभळी नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आले. यंदाच्या वर्षी चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त गणपतीपुळे येथील गणपती मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी देवीची ख्याती असून या देवीच्या दर्शनासाठी ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत आहेत. 9 दिवस चालणाऱ्या या उत्सवात विविध कार्यक्रमांची रेलचेल भाविकांना अनुभवायला मिळत आहे. या उत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाज बांधवांचा सन्मान आणि गौरव करण्यात येत आहे. या उत्सवाच्या कालच्या चौथ्या दिवशी ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर आदी परिसरातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुजराती समाज बांधवांचा गौरव आणि सन्मान करण्यात आला. यावेळी गुजराती समाज बांधवांच्या वतीनं राजधर्माचं आयोजन करण्यात आलं होतं. या राजगर्भामध्ये ज्येष्ठ महिलांपासून ते लहान मुलांपर्यंत सर्वांनी राजधर्माचा मनमुराद आनंद लुटला. 9 दिवस चालणाऱ्या चैत्र नवरात्र उत्सवात भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते. देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी महाभंडाऱ्याचा प्रसादाचं आयोजन आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आले. माजी खासदार आणि उत्सवाचे आयोजक राजन विचारे, ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील आदी मान्यवर आणि पदाधिकारी तसंच नागरिकही मोठ्या संख्येनं देवीच्या दर्शनासाठी उपस्थित होते.
ठाणे महापालिकेच्या मालमत्ता कर विभागानं 42 कोटी 25 लाखांची वसुली फक्त दंडातून मिळवली असून वेळेवर कर भरणाऱ्या ठाणेकरांना महापालिकेनं 3 कोटींची सूट दिली आहे. महापालिका पहिल्या 6 महिन्यात मालमत्ता कराचं बिल भरणाऱ्या ठाणेकरांना सामान्य करावर 10% सूट देते, तर 6 महिन्यानंतर मालमत्ता कर भरणाऱ्या करदात्याला 10% इतका दंड भरावा लागतो. महापालिकेचे सुमारे 6.5 लाख करदाते आहेत. त्यांना एप्रिल महिन्यात महापालिकेच्या मालमत्ता कर विभागानं देयक पाठवल्यानंतर 1 एप्रिल ते 15 जून दरम्यान कर भरणाऱ्याला 10%, 16 जून ते 30 जून दरम्यान कर भरणाऱ्याला 4%, 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत 3%, 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्टमध्ये 2% सूट दिली जात आहे. ऑक्टोबरपासून कर भरणाऱ्या करदात्याला मात्र दंड भरावा लागतोय. महापालिकेच्या कर विभागाला महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी 800 कोटींचं उद्दिष्ट दिलं होतं. त्यापेक्षा जास्त म्हणजे 810 कोटी इतकी विक्रमी वसुली या विभागानं केली असून त्यामध्ये दंडाची रक्कमही 42 कोटी 45 लाख इतकी असल्याची माहिती महापालिकेच्या मालमत्ता कर विभागाचे उपायुक्त जी. जी. गोदेपुरे यांनी दिली आहे. प्रामाणिक करदाते जर वेळेत कर भरतात तर त्यांना सूट मिळते. त्यामुळेच मागील 3 दिवसात महापालिकेच्या तिजोरीत 3 कोटींपेक्षा जास्त करही जमा झालाय. ठाणेकर करदात्यांनी वेळेवर कर भरून महापालिकेच्या नागरी सुविधा करण्यासाठी हातभार लावावा असं आवाहन महापालिका आयुक्त राव यांनी केलं आहे. महापालिकेच्या मालमत्ता कर विभागानं ऑनलाईन मालमत्ता कर विभागाचं देयक करदात्यांना पाठवण्यास सुरुवात केली आहे. महापालिकेच्या 30% करदात्यांनी मागील वर्षी ऑनलाईन कर भरला होता. यावर्षी देखील हे करदाते वेळेत कर भरून महापालिकेला सहकार्य करतील अशी अपेक्षा अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आज सकाळी 9 वाजता दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यातील 30 भूप्रमाण केंद्रांचं उद्घाटन करण्यात आलं. तहसील कार्यालयात सुरू असलेल्या सेतुसेवा कार्यालयाच्या धर्तीवर भूमी अभिलेख विभागातील उपअधीक्षक भूमी अभिलेख ठाणे आणि उपअधीक्षक भूमी अभिलेख शहापूर यांच्या कार्यालयात भूप्रमाण केंद्र कार्यान्वित करण्यात आले. या केंद्रांमधून संगणकीकृत मिळकत पत्रिकेवरील फेरफार, सर्व प्रकारचे ऑनलाईन फेरफार अर्ज, ई मोजणी व्हर्जन 2.0 मधील सर्व मोजणी नकाशे, मिळकतीवरील डिजिटल सही केलेले फेरफार, नोंदवही उतारे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा, तसंच नकाशा आणि स्कॅन अभिलेख यांच्या डिजिटल सही केलेल्या नकला वाजवी दरात जनतेसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या. यापूर्वी विविध प्रकारच्या नकला मिळवण्यासाठी नागरिकांना छापील अर्ज करून कार्यालयांच्या वारंवार चक्कर मारावी लागत होती. तसंच खाजगी संस्थांकडून ऑनलाईन अर्ज प्रक्रियेसाठी नागरिकांची आर्थिक पिळवणूकही होत होती. भूप्रमाण केंद्राच्या स्थापनेमुळे ही प्रक्रिया पारदर्शक आणि सुलभ झाली असून नागरिकांना वेळेत आणि वाजवी दरात सेवा मिळाल्यामुळे प्रशासनातील विलंब कमी होऊन लोकाभिमुखतेला चालना मिळाली आहे. राज्यातील एकूण 30 भूप्रमाण केंद्रांचं एकत्रित उद्घाटन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पार पडलं असून यामुळे भूमी अभिलेख खात्याचं कार्य अधिक लोकाभिमुख बनलं आहे.
नमस्कार. आज माननीय महसूल मंत्री यांच्या हस्ते व्हर्च्युअली राज्यातील 30 भूप्रणाम केंद्राचं उद्घाटन झालेलं आहे. त्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील ठाणे तालुका आणि शहापूर तालुक्यामध्ये भूप्रणाम केंद्राचं उद्घाटन झालेलं आहे. भूप्रणाम केंद्र म्हणजे सेतूच्या धर्तीवर भूमी अभिलेख विभागातील जे अभिलेख आहेत, मुळामध्ये हा विभागच आहे जो अभिलेख जतन करतो, संधारण करतो आणि तयार करतो. ते जनतेला सुलभतेनं आणि तात्काळ उपलब्ध व्हावं यासाठी मुळात जे आमची वेबसाईट आहे ती ऑलरेडी अपडेटेड आहे, त्याच्यावर बरंचसं रेकॉर्ड आहे. पण काही लोकांना जर इथल्या इथं लगेच नकला हव्या असतील, आपल्या रेकॉर्डबद्दल काही माहिती घ्यायची असेल तर शासनानं ठरवलेल्या या माफक दरात ही सेवा ह्या भूप्रणाम केंद्रात मिळू शकेल. जसं काही मोजणीचे अर्ज करायचे आहेत, वारस नोंदीचे अर्ज करायचे आहेत, खरेदीच्या नोंदीचे अर्ज करायचे आहेत, ते बऱ्याचशा वेळेत जनतेला माहीत नसतं. तर असे लोक इथं येऊन माफक दरात त्यांचा इथं अर्ज करू शकतात आणि त्यानंतर ही प्रोसेस चालू होईल. या भूप्रणाम केंद्रामध्ये आपण 3 व्यक्ती आता बसतील इथे, तर त्यांना सर्व्हिसेस देतील. काही अडचण असेल तर आमचे हेड क्लार्क दर्जाचे अधिकारी आतमध्ये बसलेले असतील, ते त्यांना गाईड करतील आणि जनतेला सोयीसुविधा व्हाव्या म्हणूनच हे चालू केलेलं आहे.